नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूयात सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दहा ओळी भाषण. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुजा आहे. आज तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करत आहोत. सावित्रीबाई फुले या थोर समाजसुधारक आणि भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.